मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माजी कृषी मंत्री, माजी पालकमंत्री बीडचे धनंजय मुंडे यांना कोणत्या प्रकारचं अभय दिलेलं आहे? अर्धा तास या दोघांची चर्चा झालेली आहे बंद दाराआड. ज्या वेळेला सुप्रिया सुळे यांनी संसदेमध्ये महादेव मुंडे हत्या प्रकरणाची चौकशी करण्याच्या संदर्भात महाराष्ट्राचं गृह खातं अकार्यक्षम ठरलेलं आहे असं म्हटलेलं आहे. त्यानंतर आमदार सुरेश धस यांनी आरोपांचा नवीन बॉम्ब धनंजय मुंडे यांच्यावर फोडलेला आहे कृषी खात्याच्या संदर्भात. त्यानंतर धनंजय देशमुख यांनी धनंजय मुंडे यांना मंत्रिपद तर राहोच, परंतु त्यांना सहआरोपी केलं पाहिजे असं म्हटलेलं आहे. रोहित पवार यांनी ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतलेली आहे. एकूणच काय, धनंजय मुंडे यांच्यावर चहूबाजूने पुन्हा एकदा या ना त्या प्रकारे त्यांना घेरलं जात असताना त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा धावा केलेला आहे, त्यांची भेट घेतलेली आहे. आणि ज्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय जबाबदारीने आपली मैत्री देखील निभावली आणि कर्तव्य देखील निभावलं, धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यायला भाग पाडलं होतं. दुसरीकडे अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस धनंजय मुंडे यांना कोर कमिटीचं मेंबर करून बसलेली आहे. मग सुनील तटकरे असो किंवा अन्य कोणताही नेता असो, तो ज्या वेळेला मराठवाड्यामध्ये किंवा अन्य ठिकाणी फिरतो तिथे धनंजय मुंडे यांना तेवढी वजनदार अशी जागा व्यासपीठावर दिली जाते. मग एवढं सगळं असताना आपला पक्ष आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा असताना वंजारी जातीच्या मेळाव्यामध्ये, मी आता 200 दिवसानंतर बोलतोय, गुन्हेगारी व्यक्तीविरुद्ध आरोप झाला पाहिजेत, परंतु पूर्ण समाजाला दोषी धरता कामा नये. समाजाची बदनामी कशाला, अख्ख्या परळीची बदनामी कशाला, अख्ख्या बीडची बदनामी कशाला, असा प्रश्न धनंजय मुंडे यांनी विचारला. आणि मग शिवराज बांगर यांनी तितक्याच प्रखरतेने धनंजय मुंडे यांना उत्तर दिलेलं आहे. एकूण काय की धनंजय मुंडे यांना कृषी खात्यातील आरोप असो, सामाजिक जीवनामध्ये त्यांच्यावर जे आरोप होत आहेत ते असो, किंवा काल क्राईम सिंडिकेट मधला वाल्मिक कराड आता सुटू शकत नाही हे ज्या वेळेला स्पष्ट झालेलं आहे, त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. मग आता मुख्यमंत्र्यांबरोबर त्यांनी नेमकी काय चर्चा केलेली आहे, काय घडू शकतं पुढे, या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, maharashtra चं बीडचं राजकारण गुन्हेगारीच्या संदर्भाशिवाय पूर्णच होऊ शकत. त्याला अगदी धनंजय मुंडे नाही, त्याच्या आधीपासूनचे सगळे लहान मोठे अनेक संदर्भ आहेत. मग आता गोट्या गीते जो महादेव मुंडे हत्येच्या प्रकरणात ज्याचा शोध घेतला जातोय, कसा तो सायको किलर आहे. त्यांनी कट्टे विकले आणि अनेकांच्या माना कापलेल्या आहेत, छळ करून मारलेला आहे, तो फरार आहे. मग आता धनंजय मुंडे महादेव मुंडेंच्या घरी अजूनही त्या कुटुंबाचं विचारपूस करण्यासाठी पोहोचलेले नाहीत. वास्तविक ते परळीचे आमदार आहेत आणि तेच शिवराज बांगर यांनी विचारलं. म्हणजे आणि शरदचंद्र पवार गटाने हा महादेव मुंडे प्रकरणी सरकारने आता कारवाई केलीच पाहिजे असा आग्रह धरलेला. आता ज्ञानेश्वरी मुंडे यांना भेटायला बोलवलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी. उद्या सकाळी भेट होणार आहे. म्हणजे ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची भेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली होती मुंबईमध्ये, त्याच प्रकारे वास्तविक 21 ऑक्टोबर 2023 रोजी महादेव मुंडेंची हत्या झालेली. त्याच्यानंतर आता सरकार नोंद घेत आहे, गांभीर्याने घेत आहे, हे महत्वाचं आहे. त्याला एवढे दिवस लागलेले आहेत, 20-22 महिने उलटून गेलेले आहेत, संसदेमध्ये आवाज उठवला गेलेला आहे. आणि मग सगळं जे वाल्मिक कराड, त्याचे ते दोन मुलं आणि गोट्या गीते हे सगळं फिरतंय एकीकडं. दुसरीकडे भारतीय जनता पार्टीचे सुरेश धस हे काही आरोप करायचं थांबलेले नाही. आकाचे आका कृषी खात्यामध्ये नागपूर खंडपीठाने जरी धनंजय मुंडे यांना कृषी खरेदीच्या संदर्भात एक प्रशासकीय निर्णय DBT, direct benefit transfer हे कृषी साहित्य खरेदीच्या संदर्भामध्ये कसं योग नियमाला धरून केलेलं आहे अशा शब्दामध्ये क्लीन चिट दिलेली आहे, तरी देखील त्याविरुद्ध आपण कोर्टामध्ये जाणार आहोत, सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहोत असं सुरेश धस यांनी म्हटलेलं. आता 169 कोटी रुपयांचा नवीन घोटाळा, नवीन आरोप त्यांनी केलेला आहे. 78 बोगस कंपन्या उभ्या करण्यात आल्या कृषी खात्यामध्ये ज्यावेळेला धनंजय मुंडे होते त्यावेळेला. मग तो कोण विनय कुटे, आवटे किंवा अनेक अधिकारी कसे साथ देत होते, त्या सगळ्या अधिकाऱ्यांची नावं. आणि एवढं नुसतं प्रसार माध्यमांसमोर आरोप करून सुरेश धस थांबलेले नाहीत. पावसाळी अधिवेशनामध्ये ते बोललेले आहेतच, आज प्रसार माध्यमांच्या समोर बोललेले आहेत. पुन्हा प्रधान सचिव रस्तोगी यांना त्यांनी लेखी निवेदन दिलेलं आहे. म्हणजे एकूण काय धनंजय मुंडे यांच्यावर आरोपांची तोफ हे थांबवायला सुरेश धस काही तयार. मग आता सांगा सुरेश धस यांना समजावून, तुम्ही मुख्यमंत्री आहात आणि मुख्यमंत्री नंतर आधी तुम्ही माझे मित्र आहात. आपली भारतीय जनता पार्टीमध्ये एक एक काळ जी राजकीय कारकीर्द, आपलं करिअर जे सोबत सुरू झालं, आपण बऱ्याचशा गोष्टी शेअर केलेल्या आहेत, अनेक आपल्याला वैयक्तिक देखील आरोपांना सामोरं जावं लागलेलं आहे. त्यामुळे तुम्ही माझे मित्र आहात. आता तुम्ही वाचवा, मंत्रीपद माझं वाचवू शकले नाही तुम्ही, आता आमदारकी तरी वाचवा. कारण अंजली दमानिया पुन्हा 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 ऑफिस ऑफ प्रॉफिट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी काढत आहे. अगदी उच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे कृषी साहित्य खरेदीच्या संदर्भामध्ये, त्यावर देखील अंजली दमानिया यांनी आक्षेप घेतलेला आहे. पुन्हा आता परळीमध्ये एक विकास कसा होतोय, कुठल्या नवीन बसेस येतात आहे, रस्त्यांची कामं कशी चाललेली आहेत, परळी वैद्यनाथ त्या परिसराचा कशा प्रकारे विकास होतोय, यामध्ये धनंजय मुंडे यांनी लक्ष घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये वाईट काहीच नाही आहे. लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची ती जबाबदारी आहेच आहे. परंतु महादेव मुंडे यांची हत्या ज्या प्रकारे क्रूरपणे झाली, त्यावेळेला धनंजय मुंडे यांच्या कानावर या गोष्टी गेल्या की नाही? आणि मग आता संतोष देशमुख मराठा समाजाचे होते, मग आता महादेव मुंडे हे वंजारी समाजाचे आहेत इथे, आणि गुन्हेगार तेच आहेत. मग अख्खी जात ही गुन्हेगार असूच शकत नाही. जगाच्या पाठीवर कोणतीही जात अशी इतकी क्रूर वागूच शकत नाही. एखादा व्यक्ती वागू शकतो, आणि तो व्यक्ती जर आपला खास माणूस आहे, ज्याला आपण नेमलेलं आहे खास, त्याच्या हातात सगळ्या चाव्या दिलेल्या सगळ्या प्रकारच्या, आणि त्या चाव्या आता नडत आहेत. सुरेश धस यांनी त्या चाव्यांचा जुडगा जो आहे तो लोकांना सांगायला सुरुवात केलेली आहे. काय काय केलेलं आहे. वाल्मिक कराडनी कृषी खात्यामध्ये देखील कसा हस्तक्षेप केलेला आहे. म्हणजे याच्यापूर्वी बघा, बदलीचं रेट कार्डच तयार करण्यात आलं होतं. कृषी संचालकांना किती द्यायचे, 2 कोटी रुपये द्यायचे. कृषी सहाय्यक पाहिजे ती पोस्टिंग पाहिजे तिथं 50 लाख रुपये. कसं रेट कार्ड आहे ते सुरेश धस यांनी जाहीरच केलं होतं. पीक विमा घोटाळा 2016 ते 2023च्या दरम्यान परळी पॅटर्न कसा डेव्हलप झाला, कुठल्या कुठल्या शेती घेण्यात आल्या, धाराशिव जिल्हा, इकडचा जिल्हा, तिकडचा जिल्हा, काय घोटाळे झालेले आहेत, त्याचा पाढच सुरेश धस यांनी वाचलेला आहे. अनेक आरोप झालेले आहेत. आणि मग ज्या वेळेला ते उच्च न्यायालयाच्या निकाला ते क्लीन चिट बद्दल बोलतात तेव्हा हे किरकोळ विषयात झालेले क्लीन चिट, आणि त्याच्या विरुद्ध जाणार आहे. आणि सुरेश धस यांनी हे फक्त आरोप करून, राजकीय आरोप करून ते थांबले नाही. ते तर एकदा असं म्हणाले होते की मी आता ईडीकडे जाणार आहे. म्हणजे वाल्मिक कराडची संपत्ती, धनंजय मुंडे यांची पार्टनरशिप, अंजली दमानी यांनी केलेले सगळे खुलासा आहे, त्या कंपन्या, हे सगळे घेऊन जाणार आहे. आता ते सुप्रीम कोर्टात जाणार आहे. आता त्यांनी सुप्रीम कोर्टात जाऊ नये म्हणून चंद्रशेखर बावनकुळे यांनी महायुतीची चिंता व्यक्त करण्यासाठी या दोघांनाही प्रीती भोजन, स्नेह भोजन, एकमेकाला घास भरवायला लावला होता. 4.5 तास एकमेकाला घास भरवत होते. आणि सुरेश धस यांची नंतर गोची झाली, कोंडी झाली. मग त्यांना खुलासा करावा लागला, हो मी गेलो होतो, पण तब्येतीची चौकशी. धनंजय मुंडे आजारी पडले, त्यांना वेगवेगळ्या तो कुठला बऱ्याचशा त्यांना डोळ्यांचा त्रास झाला, त्यांना बोलता येईना, बऱ्याच त्यांच्यावर ताण आला होता. आणि तो सगळा ताण तो लक्षात घेऊन एक मित्र म्हणून भेटायला गेलो होता, असा खुलासा त्यांनी केला. आता काय झालेलं आहे, आता ज्या वेळेला शेरो शायरी करत धनंजय मुंडे आवेशामध्ये कामाला लागलेले आहेत, अगदी अजित पवारांनाही मोह आवरला नाही की बघा क्लीन चिट मिळालेली आहे धनंजय मुंडे यांना, असं म्हणणं. मग हे सगळं चालू असताना आता पुन्हा एकदा सुरेश धस यांनी आरोपांचं अस्त्र काढलेलं आहे. तिकडं म्हणजे महादेव मुंडे यांच्याशी कुठल्या म्हणजे कोणत्याही हत्येशी धनंजय मुंडेंचा दुरान्वयानेही थेट संबंध नसला तरी आरोप सहन करावे लागत आहेत. मग आता धनंजय देशमुख ज्या वेळेला म्हणतात त्यांना सहआरोपी केलं पाहिजे, मग काय सुरेश धस यांनी ते काय सातपुडा बंगला वगैरे काय ते परत बोलून गेलेले आहे. हे सगळं लोक विसरत चाललेले आहे. मग आता धनंजय मुंडे यांना वारंवार वारंवार त्या आरोपांना सामोरं जावं लागणार आहे. मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मित्रवर्य देवेंद्र फडणवीस यांच्याशिवाय धनंजय मुंडे यांना दुसरा कोणताही आधार असूच शकत नाही. आणि म्हणून त्यांनी त्यांची आज एवढ्या घाई गडबडीमध्ये मुख्यमंत्र्यांच्या डोक्यावर कमी ताण आहे, कमी काम आहे का, तरी त्यांना अर्धा तास वेळ दिला आणि चर्चा केलेली आहे. आता पुढे काय होत आहे, सुरेश धस नेमकं काय करतात आहे, धनंजय मुंडे काय खुलासा करतात आहे, हे आपल्या समोर येईलच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.